नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे या ब्राह्मणाचं करायचं काय. काय विषय आहे नेमकं ते आपण थोड्याच वेळात या ठिकाणी मांडणार आहोत. जे आज चर्चा चालते की कृष्णाजी भास्कर कुलकर्णी जे अफजलखानाच्या वेळेला चालून आला होता आणि शिवरायावर त्यांनी वार केला म्हणून शिवरायाने त्याचे दोन तुकडे केले, ही नेहमी चर्चा होते. मात्र त्याच वेळेला आणखी एक चर्चा आपल्यामुळं मनामध्ये येत नाही आहे. कृष्णाजीविषयी तर काय आपल्या मनामध्ये दुभाव नाही आहे, प्रत्येकाने ते बोललं पाहिजे. मात्र त्याच वेळेला शिवरायांचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा अफजलखानाचा वकील आहे, तो शत्रूच आहे. तर त्याच वेळेला शिवरायांचे वकील कोण होते मग नेमकं? त्यांचं नाव आहे पंताजी गोपीनाथ. तर यांनी या पंताजीने अफजलखानाकडे जाऊन गुपचूपपणे तिथल्या बातम्या आणल्या आणि त्यांनीच सांगितलं शिवरायांना की अफजलखान तुम्हाला मारणार आहे. त्याचबरोबर कृष्णाजी भास्कर कुलकर्णीने सुद्धा वेड्याचं काढण्याचं काम या पंताजी गोपीनाथनं केलं आणि म्हणूनच अफजलखान प्रतापगडाकडे चालून आला आणि त्यामुळेच पुढल्या जे घटना होत्या या सुकर झालेल्या आहेत, याचा सुद्धा आपण या ठिकाणी आढावा घेतला पाहिजे. तर अशा असणाऱ्या स्वामीनिष्ठ असणाऱ्या पंताजी गोपीनाथविषयी माहिती घेत असताना त्यांचं पूर्ण नाव जे होतं गोपीनाथ रंगनाथ बोकील, हे सासवडजवळ हिवरे गावचे रहिवासी, खुद्द शहाजीराजे आणि जिजाऊंच्या ह्या मर्जीतला माणूस. पुन्हा त्यानंतर स्वराज्याच्या उभारणीपासून तो शिवरायांच्या सोबत राहिलेला आहे आणि त्यामुळं सुपे आणि बारामतीचं त्याच्याकडं कुलकर्णी पद त्या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसून येत आहे. तर अशा असणाऱ्या हा जो कोई कृष्णाजी सॉरी पंताजी गोपीनाथ आहे यांची वंशावळसुद्धा आपल्याकडं आलेली आहे. तर या असणारा पुरावा म्हणून आपण प्रत्येक कागद या ठिकाणी देतोयच. मात्र या कृष्णाजी जो काय सॉरी पंताजी गोपीनाथ जो आहे हा शिवरायांच्या सोबत कसा राहिला आहे, तर त्याच्यानुसार आपल्याला म्हणजे त्यांना एक पत्र आपल्याला सापडलेलं आहे. तर त्या पत्रामध्ये उल्लेख बघा कुठला आहे. तर शिवरायांनी पंताजीवर शिवरायांची मर्जी फार होती, त्याचवर खुश होऊन महाराजांनी शिरवळ येथे घर बांधण्यास जागा दिली. त्याचबरोबर पुण्याजवळील लोहगावात सुद्धा त्यांना 8 ऑक्टोबर 1647ला जागा दिली अशा प्रकारचा उल्लेख आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, 1647 म्हणजे स्वराज्याच्या उभारणीपासून पंताजी त्यांच्यासोबत काम करतायत, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेला 1675ला त्यांच्याविषयी जो सासवड या ठिकाणचे असणारे गुमास्ते कृष्णाजी खळदकर हे धामधुमिका करता काही करत असताना जे त्यांच्या विरोधात काम करतायत, तर त्यावेळेला सुद्धा त्यांना समज देण्याचं काम महाराजांनी केलं. तर अशा असणाऱ्या पंताजींनी म्हणजे स्वराज्याची एक छान अशा प्रकारची सेवा केली आणि म्हणूनच शिवरायांनी 24 फेब्रुवारी 1669ला वाल्हे गावाजवळील मांडके नावाच्या गावामध्ये 2 चावर जमीन दान दिली. शिरवळजवळील भोळी नावाच्या गावामध्ये 1 चावर जमीन दिल्याचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला सापडतो. तर अशा असणाऱ्या कृष्णाजी भास्करचं ज्यावेळेस आपण आढावा घेतो त्यांची वंशावळ आपल्याकडे आहे, तर त्याच्यानुसार हे कृष्णाजी भास्कर मगा सांगितल्यासारखं हिवरे गावचे रहिवाशी, त्यांचा मूळ पुरुष सिद्धेश्वर आहे, त्याचा मुलगा रामचंद्र आणि या पंताजीचे जे वडील आहेत त्यांचं नाव आहे रंगनाथ किंवा रंगोपंत आणि म्हणून त्यांचं नाव जे मूळ आहे गोपीनाथ रंगनाथ किंवा रंगोपंत बोकील, म्हणजे पंताजी हे त्यांचं टोपण नाव आहे. तर या असणाऱ्या पंताजींना, गोपीनाथ पंताजींना तीन मुलं होती, रामचंद्र, श्रीनिवास आणि जगन्नाथ. तर हेच जगन्नाथ आहेत ज्यांनी छत्रपती शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे आणि भेट घेऊन 8 सप्टेंबर 1709ला एक त्यांनासुद्धा दानपत्र त्यांच्याकडून लिहून घेतलं की जे आपल्याकडे असणारं भोळी आणि मांडकी नावाचं गाव आहे हे त्यांनी पुन्हा एकदा आपल्या नावानं करून घेतलं. हाही उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. तर याच घराण्यामध्ये पुन्हा बाबूराव असतील, पंताजी असेल, निंबाजी असतील किंवा निळोपंत असतील, या सर्वांनी स्वराज्याची सेवा या ठिकाणी केलेली दिसते. म्हणजे जवळपास 4-5 पिढ्या यांनी सेवेमध्ये राहिलेले दिसत आहेत. आणि महत्त्वाचा उल्लेख जर करायचा असेल यांचा तर तो उल्लेख आहे की गोपीनाथ पंताचे भाऊ येमाजी आणि येमाजीचाच मुलगा आहे महाजी, म्हणजेच गोपीनाथ पंताचे सख्खे पुतणे महाजी हे छत्रपती संभाजीराजांच्या सेवेत असताना आपल्याला या ठिकाणी आढळून येत आहेत. आणि याच महाजीचा मुलगा म्हणजेच पंताजी गोपीनाथाचा जो नातो पंतो आहे, तर तो जो पंतो आहे तर त्या पंताचं नाव होतं भगवंत. हा भगवंत ज्यावेळेस संभाजीराजांच्या पत्नी येसुबाई साहेब आणि बाल जे शाहूराजे होते यांना ज्यावेळेस रायगडावर अटक करण्यात आली तर ते सुद्धा स्वतः भगवंत अटक होऊन शेवटपर्यंत येसुबाई साहेबाबरोबर राहिले. म्हणजेच एकंदर यांनी यांच्या भावानी शेवटपर्यंत या घराण्यानं या स्वराज्याची सेवा केली. आणि त्याचं एक महत्त्वाचं उदाहरण किंवा असल अशा प्रकारचं उदाहरण म्हणून आपल्याला पाहता येईल ते उदाहरण आहे की ज्यावेळेला आपल्याला माहीत आहे 3.5 शहाणे जे महाराष्ट्रात पेशव्यामध्ये होते, सखाराम बापू बोकील हे या असणाऱ्या पंताजी गोपीनाथाच्याच वंशातले होते हेही आपल्याला पटतंय. आणि म्हणून शिवरायांना त्यांचा किती आदर होता, एक पत्र जर आपण पाहिलं तर त्या पत्रावरून आपल्याला दिसतंय की त्यांच्याविषयी किती आदर आहे. त्याच्यानुसार एक पत्र जे सापडलेलं आहे भारत इतिहास संशोधन मंडळाच्या त्रैमासिकामध्ये, त्यामध्ये ते म्हणतायत की पंताजी गोपीनाथ शिवरायांनी अफजलखानाकडे पाठवला विश्वासू वकील नावाचे बहुत थोर साहेबांचे मेहरबानीत असलेले गृहस्थ रायाजी देशमुख जेधे, म्हणजेच कारीच्या जेधे जे होते, तर रायाजी देशमुख कोणी आहे, एका बाजारच्या दिवशी पंताकडे जाऊन त्यांची बेअदबी केली, म्हणजे त्यांचा अपमान केला हे महाराजांना समजतात. महाराजांनी जेधे देशमुखांना एक खरमरीत पत्र लिहिले आणि त्याच्यामध्ये ते म्हणतायत, तुम्ही पंताजीकडे जा, तेथे अतिशय काकुळतेने त्यांची क्षमा मागा, असे लिहून न आणाल तर मी गुन्ह्याकडे तुम्हाला सर्वांना तुम्हा याकरता मी तुमच्या पायात बेड्या व गळ्यात साखळी घालून तुम्हाला राजगडावर कैदेत ठेवून धोंडे वाहण्यास काम लावेल. म्हणजे शिवरायांना यांच्याप्रती किती आदरभाव होता या पंताजीशी हे याच्याहून दिसतंय. एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण शिवरायांचा जो काही पोवाडा रचला अफजलखान प्रसंगाचा, तर तो तुळशीदासानं रचलेला आहे. तर हे रचण्याचं काम सुद्धा त्यांना आणून जिजाऊ पुढे हजर करून रचण्याचं काम सुद्धा त्याने केलं. तर अशा रीतीने एकंदर ज्यांनी स्वराज्यासाठी चांगलं काम केलं तो कुणी का असना तो स्वराज्याचा पाईक आहे, आणि ज्यांनी स्वराज्याच्या विरोधात गद्दारी केली मग तो कुणी असेल तो स्वराज्याचा विरोधक आहे, शत्रू आहे, हे आपण म्हटलं पाहिजे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा गाळीव इतिहास. धन्यवाद.